नमस्कार गाववाल्यांनो, तर गाववाल्यांनो गणपतीचा आज पाचवा दिवस आणि आजच्या या पाचव्या दिवशी आम्ही काय काय करतलो तुम्हाला बघूक गावतला. तर व्हिडिओ तुम्ही आज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया आजच्या दिवशी काय काय करणार आहोत. गाई, काय करतोय काय?
तयारी करते. आज देवी नाही आमचे.
हा.
घराकडे जाऊचा.
हा.
तयारी करतोय सगळी. आता इथे भरू आहे सगळं आणि भराव आहे घराकडे.
काय काय असा?
नारळ होय औषध, ते हळदीची पाना कुंकू लावून, हे इडे लागतात पाच, फुला, काकडी, पाच फळा लागतात ती मी एक एकच घेतलं, लाये आणि वर ते हौशावर घालून त्याचे रुमाल.
हा हा हा.
सगळं आता जमा करून आणि खालते भरावया. देवी आणि जातले मग भरूया आणि गणपती समोर ठेवूया.
हा हा. तर मित्रांनो, आता मी गणपतीच्या पाया पडायला बाहेर पडलो आहे. आईने जाता अशी जास्वंदाची फुलं दिली आहेत गणपती बाप्पाला घालायला. आमचा गणपती सार्वजनिक असल्यामुळे आमच्या जुन्याच घरी असतो. आम्ही इकडे नवीन घर बांधलं आहे म्हणून आता चाललो आहे जुन्या घरी. आम्ही जुन्या घराला मोठं घर असं म्हणतो. तर असं ही फुलं आहेत ते घेऊन चाललो आहे. आता पहिल्यांदा जाऊया अथर्वकडे आणि अथर्व वगैरे गेलेत की आहेत ते बघूया. ते असले तर मग त्यांच्यासोबतच आपण जाऊया. चलो मित्रांनो, ताती ते चहा पितोय आणि मावशी तयार होते. मावशीने गजरा वगैरे भेटलेला आहे. आता लावून वगैरे तयार होणार आहे. आणि ह्याचं नाव काय आहे? जिमी. जिमी बघा सगळ्यांना बघते कुठे कुठे चाललेत ते. मित्रांनो, अथर्व अंघोळ करतो. अथर्वला यायला वेळ लागणार आहे, सो मी एकटाच चाललोय. आता मी पोचलेलो आहे मोठ्या घरी. असं हे आमचं मोठं घर आहे आणि ते सगळेजण जमलेले आहेत. आणि असे संकेश्वरचे काका आहेत आणि सावंतवाडीचे काका आहेत. हे गणपतीनिमित्त आलेले आहेत आणि असे बॅनर देखील लावलेले आहे समस्त गुरव परिवारातर्फे. सो आतमध्ये आता जातो आणि तुम्हाला आमचा बाप्पा कसा आहे तो दाखवतो. तर अशी लाइटिंग देखील केलेली आहे आणि आता तुम्हाला बाप्पाचं दर्शन अडवतो.
त्याला पावसाच्या अगोदर सगळे कामात घ्या पटापटा.
आणि असं एक सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे असा आमचा बाप्पा आणि अशी माऊली देवी आहे. सगळेजण असं या ठिकाणी बसलेले आहेत आणि हौशाची तयारी देखील सुरू आहे.
देवीला आणून झालेलं आहे आणि आता हौशाची वाटप करत आहेत. वकलानुसार अशी हौशाची वाटप करणार आहेत. आणि इथे अशी विद्या आहे. आणि हे औषधे वाटप करून झाल्यानंतर या औषधामध्ये मगाशी आईने सांगितल्याप्रमाणे सगळं ठेवलं जाणार आहे. आणि असे औषध भरून मग गणपती बाप्पाच्या समोर ठेवले जातात. तर आता अशी औषधाची वाटप झाल्यानंतर तुम्हाला भेटूया. इथे असे औषध भरत आहेत, तुम्ही बघू शकता. औषध भरून झाल्यानंतर असे हे देवाच्या समोर, देवीच्या समोर असे ठेवले जातात. औषध ठेवून झाल्यानंतर असं त्याला चादर घालून झाकलं जातं. त्यानंतर अशी पंचारत आणि एकारत पानावर ठेवून त्याला या औषधाला ओवाळलं जातं. आता थोड्याच वेळात हा ओवाळण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. अशी सगळी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे.
माऊली पुढच्या निघा बावळ महाराजा समर्था आणि गणपती महाराजा, आज आपले हे देवीचे होशे भरले आणि सवाशिनीने हे मान्य करून घे. आज दे कल्याण कर, त्यांचे होशे आपले जन्मभर आनंदात पुरा दे. काय अडचण असली असत तुझ्या सुखरूप त्यांची दूर कर. काय चूक अपराध झाली असत, आपली सगळी मंडळी असत तर आपले माफ कर. सगळ्यांका चांगली बुद्धी दे, सगळ्यांची आपली अशीच आपली जबान येऊन दे तुझ्या पायासकट असे सगळ्यांका घेऊन ये. आणि आज हे होशे भरलेले असत सगळ्यांच्या मुलाबाळांकडे केलेल्या कामाधंद्यात यश दी, सुख दी, काय त्यांची इच्छा असलेली परिपूर्ण कर. आज आपली सगळीजण इरी माणसा सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांच्या कुटुंबात सुख समाधान नांदव. सगळ्या मुलाबाळांकडे बाहेर पुत्र असत नोकरी धंदो करतात त्यांका तुझी रखवाली दे. आणि आज आपले हे होशे भरले आणि देवीचे सवाशिनीने हे आपले तू मानून गेले महाराजा समर्थांची.
काय माहिती नाही. सांगल्यान.
हौशाला ओवाळून झाल्यानंतर मग हौशे ज्याचे ज्याचे आहेत ते घेतले जातात आणि त्यानंतर एकमेकांना दिले जातात. तो कार्यक्रम आता थोड्याच वेळात होणार आहे. माझे काय व्हिडिओचा उपयोग नाही रे, तू टाकत जा. काय? हौशे सगळे आहेत ते ठेवून झाले आहेत. आता अशी ही देवाची पानं या ठिकाणी लावलेली आहे आणि सगळ्या घरातल्यांनी जे जे पदार्थ बनवतात ते या पहिलं आहेत ते देवाच्या पानांवर वाढतात आणि त्यानंतर असे सर्वजण बसलेले आहेत त्यांना वाढतात. इथे पण अशी पंगत एक बसलेली आहे आणि या ठिकाणी पण असे पंगत बसलेले आहे. देवाची अशी पाणी वाढून झालेलं आहे आणि पाणी देखील सोडून झालेलं आहे.
अजून दोन तीन जण कोण असत तरी घे.
आणि असे सर्वजण आहेत ते जेवायला बसलेले आहेत.
घे.